डोंबिवली विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार दिपेश म्हात्रे यांनी डोंबिवलीच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांच्या बहुप्रतीक्षित जाहीरनामा सादर केला. महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. दिपेश म्हात्रे घेऊन आला ठाकरेंची सेना या जोशपूर्ण गाण्याचे अनावरण देखील या कार्यक्रमात करण्यात आले. डोंबिवलीतील विकासाच्या प्रत्येक पैलूसाठी तयार करण्यात आलेल्या या जाहीरनाम्याने परिसरातील नागरिकांचे लक्ष वेधले आहे.
नमस्कार, सगळ्या पत्रकारांचं मी इथे खूप खूप स्वागत करतो. सर्व महाविकास आघाडीच्या देखील मी इथे स्वागत करतो. परिवर्तन हे कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही, परंतु परिवर्तन यात्रेच्या माध्यमातून लोकांना, व्यक्तीला किंवा राजकीय पक्षाला काय हवं आहे याच्यापेक्षा लोकांना काय हवं आहे या परिवर्तन पुंडलिक म्हात्रे साहेब असतील, माझं मत मी या डॉक्युमेंटमध्ये व्यक्त केलेलं आहे.
डॉक्युमेंट आज आम्ही प्रकाशित केलेला आहे. डोंबिवलीसाठी पुढच्या दहा वर्षामध्ये आमचं जे विजन असणार आहे त्या विजनचं हे डॉक्युमेंट आहे. गेल्या पंधरा वर्षामध्ये लोकांनी ज्या हाल अपेष्टा डोंबिवलीमध्ये सहन केल्या आहेत ते दूर करण्यासाठी हे डॉक्युमेंट आहे. आणि येत्या काळामध्ये आमच्या पक्षाच्या माध्यमातून आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून डोंबिवलीमध्ये काय विकास होणार आहे ह्याचं आज हे डॉक्युमेंट आहे. आज याचं प्रकाशन झालेलं आहे आणि आज हे लोकांपर्यंत पोहोचेल.
आपण जर बघितलं, यापूर्वी कधी शिवसेनेकडून दोन्ही गटाकडून दिबा पाटलांचा फोटो प्रसारित नव्हता केला किंवा त्यांच्या आंदोलन कुठे दिसले नाही.
नाही, दिबा पाटील हे आमच्यासाठी आदर्शच आहेत. आणि उद्धव साहेब ज्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवरून उतरले त्याच्या आधी उद्धव साहेबांनी निर्णय घेतला की दिबा पाटलांचं नाव नवी मुंबई एअरपोर्टला द्यायचं. आणि त्याच्यानंतर आज केंद्र सरकारने त्याच्यावरती कुठलीही अं, पुढची कारवाई केलेली नाही, म्हणून दिबा पाटलांचा फोटो आमच्यामध्ये दिसला. तो संघर्ष योद्धा होते आणि समाजाला न्याय मिळवून देणारा एक चांगला कार्यकर्ता होता आणि त्यांचा फोटो आम्ही सगळ्या आमच्या डॉक्युमेंट्सवर टाकतो.
अं, आमदार किसन कथोरे यांची गेल्या अनेक वर्षापासून अशी मागणी आहे.